तुम्ही काय तयारी केलेली आहे? उद्या जरांगे पाटील मुंबईकडे कूच करणार आहेत.
माझं नाव शारदा पंडित. उद्या जरांगे पाटील मुंबईला कूच करणार आहेत, त्यामुळे आम्ही सर्व तयारीत आहेत. आम्ही 25 जणी महिला आहेत, त्यांना वाट लावायला शागडपर्यंत येणार आहेत. त्यांच्याबरोबर जे जाणार आहेत आमच्या घरातले भैया दादा ते जे जाणार आहेत का त्यांच्यासाठी पापडी, लाडू, फरसण, त्यांच्यासोबत ज्या आपल्याला लागणाऱ्या वस्तू रोजच्या त्या त्यांच्याबरोबर आम्ही आज पॅक करून ठेवणार आहे. सकाळी लवकरच आम्ही त्यांना वाट लावायला निघणार आहे.
तयारी कुठपर्यंत आलेली आहे तुमची आणि काय सांगणार, किती महिला जाणार आहेत?
आम्ही 25 महिला जाणार आहेत, 25 फिक्स आहेत, त्या आणखीन पण वाढू शकतात त्याच्यामध्ये.
तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
तयारी आमची सगळं झाली, पूर्ण तयारी झाली. उद्या फक्त आज तिथून फोन आला कीच आम्ही हजर होणार आहे. तिथून ते निघले की इथं आम्ही रोडला जाणार आहेत गेस्ट हाऊस पाशी, तिथं त्यांना ओवाळणार, औक्षण करणार त्यांचं आणि तिथून त्यांच्यासोबत सागरपर्यंत जाणार.